नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आहे 22 जानेवारी आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर जसे की सरकारने सांगितले होते की 26 जानेवारीच्या आधी सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये हे जानेवारीचा हा 7वा हप्ता हा जमा होणार आहे. DBTच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा 7वा हप्ता हा जमा होणार आहे. तर आतापर्यंत 2.5 कोटी महिला या पात्र ठरलेल्या होत्या जुलैपासून तर आतापर्यंत डिसेंबरपर्यंत, परंतु आता जानेवारीमध्येच आता बरेच असे नवीन निकष लावले गेले की जे आपणास माहीतच आहे. जे आहे 5 निकष ते अत्यंत महत्त्वाचे आहे, त्याबद्दल तर आपण शेवटी व्हिडिओच्या शेवटी बोलणारच आहोत, परंतु तत्पूर्वी मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगणार आहे. तर आज जे जानेवारीचा जो हप्ता आहे 7वा हप्ता, तो कोणत्या बहिणींना मिळालेला आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज वितरित झालेला आहे, ही अत्यंत महत्त्वाची अपडेट्स, महत्त्वाच्या बातम्या आपण आज बघणार आहोत. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबा आणि ऑलवर तुम्ही टच करा. ऑल नोटिफिकेशन तुम्ही ऑन केलं तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि सगळ्यांनी कमेंट करा की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात आणि तुम्हाला जानेवारी महिन्याचा 7वा हप्ता आला का. जर तुम्हाला 7वा हप्ता मिळाला असेल तुम्ही कमेंट करा आणि जास्तीत जास्त बहिणींनी या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सगळ्यांना ही माहिती मिळाली पाहिजे, हे महत्त्वाचे अपडेट सगळ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे. तर सर्व लाडक्या बहिणींचे स्वागत आहे. तर आज आहे 22 जानेवारी, तर आज सकाळी 9 वाजेपासूनच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 22 जानेवारीचा पासून, म्हणजे ॲक्च्युली हा कालपासूनच ही सुरुवात झालेली आहे. 21 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा 7वा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आज 22 तारीख आहे, म्हणजे 21, 22, 23 आणि 24 असे 4 दिवस शनिवारच्या दिवशी काही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येतील आणि रविवारी 26 जानेवारी रविवार आहे, त्यामुळे 26 जानेवारीच्या दिवशी 2 गुड न्यूज आहे लाडक्या सर्व बहिणींसाठी, ते सुद्धा आपण बघणार आहोत. आणि तत्पूर्वी आपण बघूया की कोणत्या जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा जानेवारीचा 7वा हप्ता हा जमा झालेला आहे. तर सर्वात आधी आहे पुणे विभाग. पुणे विभागातून जास्तीत जास्त महिलांचे अर्ज हे लाडक्या बहिणी योजनेसाठी सर्व बहिणींनी केले होते आणि त्यामुळे जास्तीत जास्त अर्जांची संख्या ही पुणे विभागातून शासनाला प्राप्त झाली होती. त्यामुळे पुणे विभाग हा अत्यंत मोठा आहे आणि यावेळेला हा जो हप्ता आहे जानेवारीचा हप्ता हा सर्वात आधी पुणे विभागापासून ही सुरुवात केलेली आहे. तर पुणे विभागातील बघा सांगली आहे, सातारा आहे, नंतर पुण्यातील जवळजवळ 80 ते 90% विभागामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा जानेवारीचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि सकाळी काल 21 तारखेपासूनच ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. फक्त तुम्ही बहिणींनी, सगळ्या बहिणींनी कमेंट करायची आहे की कोणत्या बहिणींना हा जानेवारीचा हप्ता मिळालेला आहे, कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेला आहे आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात, एवढी मात्र कमेंट करायला तुम्ही विसरू नका. नंतर आहे बघा कोकण विभाग. तर कोकण विभागामध्ये आपलं रत्नागिरी आहे, पालघर आहे. कोकणातील सुद्धा जवळजवळ ऑलमोस्ट 90% जिल्ह्यांमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा 21 जानेवारीपासून हे जानेवारीचा हप्ता हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नंतर आहे नागपूर विभाग. तिसरा आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये गडचिरोली आहे, गोंदिया आहे. याप्रमाणे ज्याप्रमाणे आपला डिसेंबरचा हप्ता सगळ्या सगळ्या नागपूरच्या सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा झाला होता, त्याप्रमाणे नागपूरसुद्धा जवळजवळ 70 ते 80% लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑलमोस्ट नागपूर हे कव्हर करण्यात आलेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये हा जानेवारीचा हप्ता हा जमा झालेला आहे. आणि अजूनही काही बहिणी राहिलेल्या असतील नागपूरच्या, तर त्यांनी कमेंट करा की त्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत जानेवारीचा हप्ता आलेला नाही, असं तुम्ही कमेंट करा. कोणत्या कोणत्या बहिणी, ज्या बहिणी अशा आहेत का की त्यांना डिसेंबरपर्यंतचे सगळे हप्ते आलेले आहे आणि जानेवारीचा हप्ता अजूनपर्यंत आला नाही, त्यांनी कमेंट करा. म्हणजे जेणेकरून सरकारला ही माहिती मिळाली पाहिजे, सरकारपर्यंत ही सूचना गेली पाहिजे, म्हणजे सरकार ताबडतोब यावर ॲक्शन घेणार आणि ज्या बहिणी राहिलेल्या आहेत त्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर शासन आपलं DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता हा जमा करणार आहे. तर नंतर आहे बघा मुंबई, जे मुंबईमधील जे उपनगर आहे, नंतर आहे मुंबई, पालघर, उपनगर, ठाणे, नंतर सिंधुदुर्ग, नंतर रायगड, रत्नागिरी, अशा प्रकारे मुंबईचे जवळजवळ 95% मुंबईमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ही 21 जानेवारीपासून पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर बहिणींनो, सर्व माझ्या बहिणी कमेंट करा, लवकर लवकर कमेंट करा सगळ्या जणी की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे आले का, जानेवारीचा हप्ता आला का, तर लवकर लवकर तुम्ही कमेंट करा. म्हणजे समजतं की बुवा कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे कोणत्या कोणत्या बहिणींपर्यंत जानेवारीचा हप्ता हा मिळालेला आहे. नंतर आहे बघा जो अमरावती विभाग आहे ना, अमरावती विभागामध्ये बघा अकोला आहे, अमरावती आहे, नंतर बुलढाणा आहे, यवतमाळ आहे, वाशिम आहे. अशा प्रकारे सर्व म्हणजे जवळजवळ आतापर्यंत आता 2 दिवसामध्ये ऑलमोस्ट म्हणजे 50%च्या वर सर्व विभाग हे शासनाने कव्हर केलेले आहे. जानेवारीचा 7वा हप्ता हा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये ऑलमोस्ट जमा होत आलेला आहे.
आता जे राहिलेले जे 50% जे आहे, बाकीचे जे जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये आता 23 आणि 24 अशा 2 दिवसामध्ये संपूर्ण कव्हर होणार आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा 100% हा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये 7वा हप्ता जानेवारीचा हप्ता हा जमा होणार आहे. तर सर्व बहिणींनी लवकर लवकर तुमचे बँक खाते चेक करा. पोस्टात तुमचे अकाउंट असेल तर लवकर जाऊन चेक करा. तर सर्वात आधी तुम्हाला जसे की तुम्हाला माहीतच आहे, सर्वात आधी स्टेट बँकमध्ये जी आहे आपली सगळ्यात आपली भारतातली म्हणजे इंडियातली सगळ्यात नंबर 1 बँक जी आहे ती स्टेट बँक आहे. कारण की स्टेट बँक ही नॅशनलाइज बँक आहे. त्यामुळे स्टेट बँकेमध्ये सगळ्यात आधी तुमच्या लाडकी बहीण योजनेचा 7वा हप्ता जानेवारीचा हा तुमच्या बँक खात्यामध्ये हा जमा झालेला आहे. नंतर आहे इंडियन ओव्हरसीज बँक, नंतर बँक ऑफ महाराष्ट्र आहे. अशा पद्धतीने सर्व ज्या नॅशनलाइज बँक आहेत अशा सर्व पहिले 7 बँक आहेत त्या सर्व नॅशनलाइज बँकांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये सर्व बँक बहिणींच्या बँक खात्यात हा 7वा हप्ता जानेवारीचा हा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लवकर लवकर सर्व बहिणी चेक करा आणि कमेंट करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता हा आला का, म्हणजे लक्षात येतं, कळतं की हे सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता हा आलेला आहे. तर आतापर्यंत आता तुम्ही ही सुद्धा महत्त्वाचे तुम्हाला आता अपडेट सांगायचं आहे की तुम्ही उज्ज्वला गॅस म्हणजे उज्ज्वलाची जी योजना आहे त्या तुम्ही त्याचे लाभार्थी आहात का? जर तुम्ही उज्ज्वला गॅसचे लाभार्थी असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल जो तुम्हाला अन्नपूर्णा योजना आहे त्याबद्दल तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु ज्या बहिणींच्या नावावर गॅस जोडणी नाही त्या बहिणींनी लवकरात लवकर अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर गॅसचं जे कनेक्शन आहे, गॅसची जी जोडणी आहे ती लवकरात लवकर तुम्ही तुमच्या नावावर करणं ही अत्यंत गरजेचं आहे. तरच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार आहे. आणि 2500 रुपये तुम्हाला जे आहे लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडून हे 2500 रुपये तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहेत अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून. आणि जर तुम्हाला जर तुमच्या नावावर जर आतापर्यंत तुमच्या नावावर जमीन नाही, घर नाही, जर तुमची कच्ची घरे असेल, मातीची घरे असेल तर अशा बहिणींसाठी सुद्धा सरकारने खूप मोठी योजना आणलेली आहे आणि या अशा योजनेचा लाभसुद्धा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि ज्या पण काही बहिणी अजूनपर्यंत राहिलेल्या आहेत, ज्या बहिणींनी अजूनपर्यंत अर्ज केला नाही तर अशा बहिणींसुद्धा लवकरात लवकर घरकुल योजनेचा अर्ज करा आणि लाभ घ्या. घरकुल योजनेसाठी लवकर अर्ज करा आणि त्याचा सगळ्यांनी लाभ घ्या. हां.